आंदोलनाचा विषय तुम्हाला सांगितलेला, काय केलं आंदोलन?
अतिक्रमण पंचायत समितीला मी कळवलं.
मग आता झाली तर त्याचं काय करणार?
करू त्यांना काय ते डिपार्टमेंट काम.
साहेब, तुम्हाला सोळा तारखेपर्यंतची मुदत दिली होती. सोळा तारखेपर्यंत कसलंही काय कार्यक्रम झालेला नाही. तुमची जबाबदारी नाही का ती? तुमची जबाबदारी नाही का ती? हा, तुम्हाला नुसतं हप्ते गोळा करता येतात का? रॉयल्टी किती झाले, रॉयल्टीचे पैसे, पवनचक्कीचे पैसे, याच्या संदर्भात तुम्हाला फक्त हप्ते गोळा करता येतात.
मी दहा दोन पंचवीसला पत्र दिलं होतं की अंदूरमध्ये तीर्थक्षेत्र विकास योजनेतून काम चालू आहे. त्या कामासं का त्या कामामध्ये रस्त्याच्या कामाला अडथळा येतो, तिथं अतिक्रमण झाले, गायरान जमीन आहे, रस्त्याच्या दोन्ही बाजूला सर्वे नंबर एकशे पंचावन्न मधली गायरान जमीन आहे आणि ती तहसीलदार साहेबांच्या अखत्यारीत येते ती ती जागा. त्या संदर्भात मी ग्रामपंचायतला पत्र दिलं होतं, जिल्हाधिकाऱ्याला पत्र दिलं होतं आणि तहसीलदारला साहेबांना पत्र दिलं होतं. दहा तारखेला पत्र देऊन त्यांना मी सोळा तारखेपर्यंत अतिक्रमण काढा असं म्हणलं होतं. जर नाही झालं तर मी सतरा तारखेला आत्मदहन करणार असा इशारा दिला होता. पण गेल्या आठ दिवसामध्ये तहसीलदार साहेबांना थोडीही वेळ मिळालेला नाही. ते कसं झालंय माहीत आहे का, एक साखळी आहे तहसीलदार साहेबाकडं, तहसीलदार गिरदावर यांच्यामार्फत मलिदा खाण्याची एक साखळी आहे. त्या साखळीमार्फत त्यांना फक्त मलिदा पाहिजे. पुरवठा खात्यामार्फत, पुन्हा याच्या रॉयल्टीच्या मार्फत, हे पवनचक्कीच्या मार्फत, टावर सौर ऊर्जेचे कामं चालू आहेत त्याच्यामार्फत, हे सगळे कामं तहसीलशी संबंधित असतात. त्याच्यामध्ये अर्थकारणामध्ये तहसीलदार मशगूल आहेत, पण ह्या कामामध्ये त्यांना अजिबात वेळ मिळालेला नाही. तुम्ही आज बघितलात, त्यांनी साधं पत्र सुद्धा दिलेलं नाही. आज तुमच्या समोर त्यांनी पत्र दिल्या देत आहेत मला की वीस तारखेला मिटिंग कॉल करतायत त्यांनी, सरपंच, गट विकास अधिकारी आणि बी एन सी सी अधिकारी, डेप्युटी इंजिनियर यांची मिटिंग कॉल करतायत. ही जमीन सर्वे नंबर गायरान एकशे पंचावन्न मधील जे अतिक्रमणधारक आहेत त्यांनी परस्पर विक्री केली आहे शासनाची जमीन, परस्पर जागे बळकावून भाड्यानं दिलेत, त्याचा लाभ ते घेत आहेत. ना त्याचा ग्रामपंचायतला कर ना महसूलला कर. त्याच्यामुळं माझं विनंती होती की अतिक्रमण काढा. बरं, अतिक्रमण काढा म्हणजे ते बऱ्याच दिवसापासून बसले, त्यांना पूर्ण उठवा असंही आमचं म्हणणं नव्हतं की बाबा अतिक्रमणाला थोडा रस्त्याला अडथळा होतोय, गटार व्हायला पाहिजे तिथं एक एक मीटर दीड मीटर असं काढा असं आमचं म्हणणं होतं. पूर्ण उठवा असंही आमचं म्हणणं नव्हतं. तर त्या संदर्भात कुठलीही कारवाई झालेली नाही. तर आता वीस तारखेला बघू काय करतायत ते. त्याच्यानंतर माझी पुढची भूमिका जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मी काय करायचं ते मी करेन.